पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
शेतात घाम गाळूनही पोटापुरते धान्य न मिळणारे दिवस तसेच बँकेचे थकलेलं कर्ज, हात उसने घेतलेले पैसे आणि शेतातील अपयश या सर्व ओझ्याने विव्हळलेल्या एका वृद्ध शेतकरी दाम्पत्याने अखेर जगण्याची आशा सोडली. कर्ज फेडता येत नाही आणि घरही चालत नाही, पिकांची अवस्था दयनीय. या विवंचनेतून त्यांनी राहत्या घरी विषप्राशन केलं. यात पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी मृत्यूशी झुंज देतेय. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना नरखेड तालुक्यातील आहे. ही घटना नरखेड तालुक्यातील कुंभारपेठ वार्ड क्रमांक 12 येथे काल रविवारी दुपारी घडली. अल्पभूधारक शेतकरी नामदेव संतोष बर्डे वय वर्ष 70 यांच्याकडे ब्राह्मणी शिवारात अवघी 1.5 एकर शेती होती. पण वारंवार पिकावर येणारे नैसर्गिक संकट, अतिवृष्टी आणि अपुरे उत्पन्न यामुळे घरखर्च भागवणेही कठीण झालं होतं. शेतातून हातात काहीच उरत नसल्याने पत्नी लता नामदेव बर्डे वय वर्ष 62 यांनी दुसऱ्याच्या शेतात मजुरी करून संसाराचा गाडा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. मृत नामदेव बर्डे यांची प्रकृती चिंताजनक असलेल्या लता बर्डे यांनी रविवारी सकाळी शेतातील पिकाची पाहणी केली. पिकांची दयनीय अवस्था पाहून त्यांचं मन खचलं. त्यानंतर घरी परतल्यावर दुपारी दोघांनी 12 ते 2 वाजण्याच्या सुमारास मोनोक्रोटोफॉस हे कीटकनाशक प्राशन केलं. शेजाऱ्यांनी ही बाब कळताच त्यांनी तातडीने दोघांनाही नरखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी नामदेव बर्डे यांना मृत घोषित केलं तर पत्नी लता यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना नागपूर येथील मेयो रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. बर्डे दाम्पत्यावर बँकेचं कर्ज तसेच बचत गटाचे कर्ज तसेच हातउसने घेतलेली रक्कम अशी अनेक देणी उरली होती. या शेतातून न मिळणाऱ्या उत्पन्नामुळे कर्ज फेडणं अशक्य झालं होतं. हे पैसे परत कसे करणार या प्रश्नाने ते अस्वस्थ झाले होते. अखेरीस याच विवंचनेतून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. या घटनेमुळे शहरात सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.